नमस्कार मैत्रिणींनो, ठरलं तर मग ह्या मालिकाच्या आजच्या एपिसोडमध्ये घरात सायलीला गाठोडं न सापडल्यामुळे प्रियाने नक्कीच किल्लेदारांच्या घरी ते लपवलं असणार असा अंदाज आता अर्जुन बांधत असतो. तो <clears throat> रविराजच्या घरी जाणार तितक्यात सायली तेथे येते आणि अश्विन व प्रियाच्या अंगणात नसल्याची माहिती ती इथे अर्जुनला देत असते. तर अश्विन व प्रिया अंगणात नाही म्हणल्यावरती ते नक्की कोठे गेले असते ह्याचा अंदाज आता अर्जुन बांधत असतो. अर्जुन म्हणतो, ते नक्कीच किल्लेदारांकडे गेले असल्याचा संशय मला येत आहे. प्रियाने आधीच प्रतिमाच्या गोळ्या बदलल्यामुळे तिच्यापासून प्रतिमाच्या जीवाला खूप मोठा धोका आहे हे सायलीला मनामध्ये वाटत असतं. त्यामुळे ती काळजीपोटी अर्जुनसोबत किल्लेदारांच्या घरी जाण्याचा हट्ट करते. पण अर्जुन म्हणतो, आपण तेथे जाणं योग्य नाही, तिथे गेलं तर परत तन्वी आणि आपल्यामध्ये वादावाद सुरू होईल. पण सायली काही ऐकत नाही. मग दोघेही किल्लेदारांच्या घरी जाण्यासाठी तयार होत असतात. तर इकडे ना किल्लेदारांच्या घरी एक वेगळंच महाभारत सुरू झालेलं असतं. प्रियाला घरात घेतल्यामुळे रविराज प्रचंड चिडलेला असतो. अश्विन सतत तिची बाजू घेत असतो. अश्विन रविराजला सांगतो की महिपत शिकरे बिचारा तन्वीला सतत धमकावत होता आणि त्या भीतीनेच ती अशी खोटी बोलत होती. आपली तन्वी किती साधी आणि सरळ आहे हे तुला कसं कळत नाही? त्याने तिच्यावर वारसुद्धा केला व त्याच्या जखमा अजूनही तिच्या हातांवरती आहे. पण इथे रविराजचा ह्या गोष्टींवरती अजिबात विश्वास बसत नव्हता. त्याला फक्त प्रियाला घरातून बाहेर काढायचं असतं, कारण प्रियाने आतापर्यंत अनेक कांड केलेले असतात. तर प्रिया लगेच नाटकं करत पुढे येते आणि स्वतःनेच केलेले वार ती रविराजला दाखवते. पण रविराजचा तिच्यावरती कवडीचाही विश्वास नसतो. तो अश्विनला बोलतो, हे सगळं तुला प्रियानेच सांगितलं आहे ना, मग ते खोटं कशावरून नसेल ते मला सांग. 2 वर्ष जी मुलगी माझ्या डोळ्यासमोर सतत खोटं बोलत आली आहे तिच्यावरती मी असा कसा विश्वास ठेवू? प्रतिमाच्या गोळ्या बदलते आहे आणि तिच्यावरती मी विश्वास ठेवू शकत नाही. एखादी मुलगी आपल्या आईच्या बाबतीमध्ये इतकी निष्काळजीपणे कशी वागू शकते? एवढंच जर होतं ना तर तिने मला ह्या 2 वर्षात महिपतने दिलेल्या त्रासाबद्दल सांगितलं पाहिजे नव्हतं. पण तिने मला त्यातील एक शब्दही सांगितला नाही. मग कशावरून महिपत तिला त्रास देतोय? हीच काहीतरी कारणास्तव महिपतशी बोलत असणार, बाकी काही नाही. तर रविराज ज्या प्रकारे चिडलेला आहे यावरून प्रिया मनातल्या मनात बोलते की माझा खरं तर याच्याशी काहीही संबंध नाही आहे, पण मी माझे पैसे घेतल्याशिवाय शांत राहणार नाही. त्यामुळे काही झालं तरी या किल्लेदाराला आज कसंही करून पटवलंच पाहिजे आणि त्याला या बाटलीमध्ये उतरावंच लागेल. रविराज प्रतिमावर प्रचंड चिडलेला असतो. ती सतत सांगते की हिने आपल्या दारासमोर जीव घेण्याचा प्रयत्न केला, उद्या जर हिने बाहेर जाऊन तसं काही केलं तर आपल्याला ते केवढ्यात पडेल.
नागराज संधी साधून बोलतो की हिच्याबद्दल बाहेर आणखीन काहीतरी लोक बोलण्यापेक्षा हिला घरात घेतलेलंच बरं. आपल्याला काही इज्जत राहणार नाही हिने जर बाहेर काही असे उद्योग केले तर. आता रविराज त्याला म्हणतो की अशी जी आपली इज्जत ह्या मुलीने येशीवर टांगलेली आहे त्या इज्जतीचं काय घेऊन बसलास तू? ह्या मुलीमुळे मी कितीतरी लोकांमध्ये खाली मान घालून बसतो. तर पुढे काय होतं, रविराज प्रतिमाला धमकी देतो की तू तुझ्या जबाबदारीवरती या मुलीला इथे ठेवले, जर का या मुलीमुळे तुला आणि आपल्या कुटुंबाला कोणालाही त्रास झाला तर मी ते अजिबात सहन करू शकणार नाही आणि त्या सगळ्यांना फक्त तू जबाबदार राहशील. आपल्यामुळे रविराज प्रतिमाला ओरडतो याची प्रियाला फिकीर नसते. ती फक्त रविराज आपल्याला घरात ठेवायला तयार झाला पाहिजे ह्यावर ती लक्ष केंद्रित करत असते. प्रियाचा निर्लज्जपणा रविराजला खूप आश्चर्यचकित वाटून जात असतो. नागराज मात्र खूप खुश होतो. जी गोष्ट <clears throat> त्याला वाटत नव्हती तीच गोष्ट आता तन्वी करत असते. प्रियाने बरोबर केलेली चूक नागराजला आवडत असते, कारण नागराजलाही वाटत असतं की रविराजला त्रास व्हावा म्हणून. तर इकडे दुसरीकडे काय होतं, लगेच साक्षीने जीव घेण्याचा प्रयत्न केलेला असतो. हे महिपतला समजल्यावर त्याला खूप त्रास होतो आणि तो लगेचच तुरुंगामध्ये साक्षीला भेटायला येतो. तिला तो सतत समजत असतो की मी तुला इथून लवकरात लवकर बाहेर सोडून नेईन, पण ती प्रिया सुटल्यामुळे तू खचलेली आहेस हे मला माहिती आहे. तिच्या सर्व आशा आता मावळत्या दिशेला दिसत होतात. ती म्हणत होते तुम्ही काहीच करू शकत नाही. ती प्रिया तिच्या पाठीशी कोणी नसतानासुद्धा ती या तुरुंगातून सुटली आणि माझ्या पाठीशी तुम्ही असतानासुद्धा मला तुम्ही अजून इथून सोडत नाही आहे. तर तिला महिपत समजवण्याचा प्रयत्न करत असतो की फक्त थोडे दिवस थांब, मी तुला इथून बाहेर काढतो म्हणून. तर इकडे आता आहे ना अर्जुन आणि सायली हे किल्लेदारांच्या घरी पोचलेले असतात. प्रतिमा इथे चिंतेत असते. हे पाहून सायलीला खूप त्रास होतो आणि ती विचारते, आता काय झालं आहे, एवढी काळजी का करताय? त्यावेळी तिला प्रतिमा सांगते की प्रिया घरी आलेली आहे आणि तिने घरात घुसण्यासाठी स्वतःचा जीव देण्याचा प्रयत्न केला. सायली सतत प्रतिमा आणि सुमनला प्रियाबाबत सावध करत असते. सायली त्या दोघींशी बोलताना सांगते की तुम्ही तिच्यापासून जरा जपून राहा. आणि आता अर्जुन बघतो की सायली ही यांच्याशी बोलण्यामध्ये गुंतलेली आहे. हे बघून पटकन अर्जुन रविराजकडे जातो आणि आपलं मन तिथे मोकळं करत असतो. तिथे अर्जुन ना रविराजला सांगत असतो की मला सायलीच्या आईवडिलांचा शोध घ्यायचा आहे. मला कुठंतरी असं वाटतंय की सायलीचे आईवडील हे आपल्या आसपासच आहे. मधुभाऊ कोमात जाण्यापूर्वी त्यांनी मला सांगितलं होतं की सायलीचे आईवडील जिवंत आहेत. त्यानंतर मी आश्रमात तिचे गाठोडे शोधण्याचा खूप प्रयत्न केला तेव्हा मला समजलं की आश्रमाच्या सगळ्यांची गाठोडे आहेत, फक्त प्रिया आणि सायलीचं गाठोडं तिथून गायब झालेलं आहे.
मी प्रियाच्या रूममध्ये शोधाशोध केल्यावरती मला प्रियाचं गाठोडं सापडलं. याचा अर्थ सायलीचं गाठोडं प्रियानंच लपवलं आहे. मग ते दोघे मिळून रूममध्ये शोधाशोध करू लागतात आणि आता इथे रविराजलासुद्धा कळणार आहे की सायली हीच त्यांची खरी मुलगी आहे. तर आता हे सर्व जाणून घेण्यासाठी तुम्हाला पुढील एपिसोड बघावं लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. Thank you.